आपण ज्याला भाकरी म्हणतो, शांताबाईंच्या एका लेखात मी वाचलं होतं की मुळात तो शब्द होता भास्करी आणि तिचा अपभ्रंश होऊन ती झाली भाकरी. भास्करी का? तर भास्कर म्हणजे सूर्य आणि सूर्यासारखी गोल गोल टम्म फुगलेली ती भाकरी, ती भास्करी, ती झाली भाकरी. आणि तिच्यापेक्षा छोटी असेल तर ती चंद्रासारखी म्हणून ती चानकी असंही नाव होतं. आणि तसंच आपल्याला माहिती आहे पोळी हा जो पदार्थ आहे त्याला कोणी पोळी म्हणतं, तसं कोणी चपातीसुद्धा म्हणतं. हा चपाती जो शब्द आहे तो चरपट या संस्कृत शब्दापासून आलेला आहे आणि चरपट म्हणजे चपटं, लाटून आपण जी चपटी करतो ती चपाती, त्याला पोळी असंही आपण म्हणतो. पण पोळी काही जण असं म्हणतात की पुरणपोळी असेल तरच ती पोळी. आता आम्ही पोळीच म्हणतो, पण काही जण असं म्हणतात की ती पुरणपोळी. पण आता हा पुरणपोळी शब्द कुठून आला? तर मुळात पोळी आली ती द्रविड कुळातून आणि तमिळ भाषेत पुरणपोळी गे असा शब्द होता, त्याचं आपण मराठीकरण करून पुरणपोळी असा केलेला आहे. आणि ज्याच्यात पुरण नसेल ती साधी पोळी, घडीची पोळी, त्याला आम्ही पोळी म्हणतो. तुम्ही काय म्हणता? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.